नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Ladaki Bahin Yojana या योजनेची ई केवायसी कशी करायची व ती पण सोप्या पद्धतीने ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया ई केवायसी प्रोसेस कशी करायची या व्हिडिओला.
तर मित्रांनो, तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेची वेबसाईट जी आहे ती कमेंटमध्ये कमेंट पिन आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये E K Y C direct link दिलेली आहे. तर इथे तुम्हाला लाभार्थी महिला आहे तिचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि ते जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. तर मी ते आधार कार्ड नंबर टाकलेला आहे व जो कॅप्चा आहे तो टाकून घेत आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचा आहे. ओ टी पी येण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, तोपर्यंत तुम्हाला इथेच वेट करायचा आहे, कुठेही बाहेर फाईलमध्ये जायचं नाही. तर मित्रांनो, आपला ओ टी पी जो आहे तो आलेला आहे, तुम्ही ते ओ टी पी टाकून घेत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ इथेच थांबायचं आहे. हे व्हेरीफाय करण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो. आता इथे लाडक्या बहिणीचा जो आधार कार्ड आहे तो व्हेरीफाय झालेला आहे. ती पहिली स्टेप पूर्ण झाली. दुसऱ्या स्टेपमध्ये अर्जदाराच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे. तर इथे मी अर्जदाराच्या पतीचा आधार नंबर टाकून घेत आहे आणि खाली मी सहमत आहे यावर क्लिक करून सबमिट बटनवर क्लिक करत आहे. तर तुम्हाला पतीचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी जाईल. तो ओ टी पी तुम्हाला परत एकदा टाकायचा आहे. लक्षात घ्यायचं आहे, दोन वेळा ओ टी पी लागणार आहे. तर इथे कॅप्चा आलेला नाही आहे, तर रिकॅप्चा करून तुम्हाला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे आपल्याला कॅप्चा दिसत आहे, तर मी तो कॅप्चा टाकून घेत आहे. कॅप्चा टाकल्यानंतर परत एकदा सबमिटवर किंवा ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी येण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो कारण साईट डाऊन आहे. तर इथे ओ टी पी जो आहे तुमच्या मो आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर सेंड झालेला आहे. ओ टी पी आल्यानंतर इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करा या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे कारण साईट आहे डाऊन असल्यामुळे थोडा लोड घेऊ शकते. आणि ज्यांच्या मोबाईलमध्ये साईट ओपन झाली नाही आहे त्यांनी रात्री बारा एक वाजता ट्राय करायचा आहे किंवा सकाळी पाच ते सहा वाजता साईट ओपन करून घ्यायची आहे.
तर इथे ओ टी पी व्हेरीफाय होऊन तुमचे जे लाभार्थी आहे त्याची संपूर्ण माहिती इथे आलेली आहे. तर इथे जात प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग निवडताना तुम्ही ज्या कास्टचे आहात ती जात तुम्हाला इथे निवडायची आहे. इथे कोणतीही चूक होता कामा नये. इथे जर चूक झाली तुमचे जे पंधराशे रुपये येणारे आहेत ते बंद होऊ शकतात. तर जात निवडल्यानंतर इथे जे दोन्ही पर्याय आहेत होय आणि नाही, तर दोन्ही ऑप्शनला होयच निवडायचं आहे. इथे कोणतीही गडबड करायची नाही. कोणी काही जरी सांगितले दोन्ही पर्याय आहेत त्यासाठी होयच निवडायचं आहे. त्यानंतर खाली इथे जे लिहिलेलं आहे त्यावर टिक करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे जे आहे ते आपली ई के वाय सी जी प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली आहे. तर अशा प्रकारे तुमच्या जर स्क्रीनवर E K Y C process complete झालेला मेसेज आलेला असेल तर तुमची देखील E K Y C complete झाली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला के वाय सी करताना काही अडचण येत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲपवरती स्क्रीनशॉट पाठवा, काय प्रॉब्लेम येत असेल ते सांगा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना के वाय सी करताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही.